मित्रांनो, जय जिजाऊ, जय भीम, जय शिवराय. मी Santosh Shinde. या सामाजिक विचारपीठावर पुण्यामध्ये कोथरूड पोलीस स्टेशन अंतर्गत ज्या मुलींना पोलिसांकडून त्रास देण्यात आला, छळ करण्यात आला, वाईट पद्धतीने वागणूक दिली, या संपूर्ण प्रकरणाबद्दल या व्हिडिओच्या माध्यमातून Santosh Shinde Official या आपल्या लाडक्या आणि हक्काच्या युट्यूब चॅनलवर मी Santosh Shinde आपल्या सर्वांचं स्वागत करतो. विनंती एवढीच आहे, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा. आपण जर नवीन असाल, हा विषय गंभीर आहे, तर हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. या विषयावर, या मुद्द्यावर तुमच्या कमेंट त्या ठिकाणी अपेक्षित आहेत. तुमचं मत सुद्धा व्यक्त करा, लाईक करा आणि लाईक केल्यानंतर एक हाईप बटन येतं, त्याला सुद्धा क्लिक करा. तुमचा सपोर्ट हे आपण जास्तीत जास्त लोकांकडे आपल्या बहुजन समाजाच्या संघर्षासाठी, त्यांच्यावर होणाऱ्या अत्याचार आणि अन्यायाच्या विरोधात लढण्यासाठी खंबीरपणे भूमिका मांडण्याचा प्रयत्न करूया आणि लोकांसोबत जोडले जाऊया. महिला सुरक्षाबद्दल खरं तर महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये फार असं गांभीर्यानं घेतलं जात नाही. आजही कौटुंबिक छळ महिलांना नवा नाही. प्रत्येक मुलीला सासरी गेल्यानंतर ज्या पद्धतीचा शारीरिक, मानसिक आणि आर्थिक त्रास सहन करावा लागतो, छळ सहन करावा लागतो, तो काही नवा नाही. परंतु एखादी स्त्री ज्यावेळेस आपल्या सासरच्या जाचाला कंटाळून ज्यावेळेस घराबाहेर पडते आणि मग ती एकतर कुटुंबातल्या जवळच्या लोकांचा आधार घेते किंवा आपल्या मैत्रिणीचा आधार घेते. आणि अशीच घटना महाराष्ट्रामध्ये आणि खास करून पुण्यामध्ये घडली की एक छत्रपती संभाजीनगरची सासर पीडित महिला, तिच्यावर होणारा शारीरिक मानसिक छळ आणि वारंवार होणाऱ्या त्रासाला कंटाळून ती पुण्यामध्ये तिच्या मैत्रिणीकडे आली आणि मैत्रिणीला मदत मागण्यासाठी किंवा तिला होणाऱ्या जाचापासून काहीतरी तिला सुटका मिळावी, अनेक चळवळीतल्या सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या किंवा चांगलं वाईट ज्यांना माहिती आहे परंतु त्या लढतात, अशा तिच्या मैत्रिणीकडे तिनं घराणं मांडलं आणि त्याने ठरवलं की या बाबतीत आपण काहीतरी करूयात. परंतु हे ज्यावेळेस कुणाकडून ना कुणाकडून किंवा अंदाज बांधून का असेना, ज्यावेळेस सासऱ्याच्या कानावर माहिती पडली त्यावेळेस सासऱ्यांनी छत्रपती संभाजीनगर वरून थेट पुणे गाठलं. साहजिक आहे, सुनेचा अगोदर मैत्रिणीशी संपर्क झालेला असेल, कधी चर्चा झालेली असेल आणि माहित नाही या सगळ्या गोष्टीमधून कदाचित त्यांना या गोष्टीची जाणीव असेल किंवा माहिती असेल.
ते माहिती असल्यामुळं ज्या मैत्रिणीकडे ती राहत होती तो सासरा काही संबंधित पोलिसांना घेऊन, मग ते छत्रपती संभाजीनगरचे असतील किंवा कोथरूड पोलीस स्टेशन अंतर्गत येणारं त्या मैत्रिणीचं घर होतं तिथले पोलीस अधिकारी असतील, या सगळ्यांनी त्या मुलीच्या घरी जाऊन त्यांच्या रूमवर जाऊन एकंदरीत एक चुकीच्या पद्धतीनं धिंगाणा घातला. मूळ मुद्दा असा असतो की ज्यावेळेस एखादी एखाद्या प्रकरणात महिला असेल, महिला इन्व्हॉल्व असेल, तर तिथं एक महिला पोलीस अधिकारी आणि मग इतर सगळ्या गोष्टी ह्या तपासल्या जातात किंवा त्या सोबत ठेवल्या जातात. ज्यावेळेस सुनेला मारहाण होते हे सासऱ्याच्या विरोधात तक्रार केली जाते किंवा न्याय त्या ठिकाणी मागितला जातो किंवा तसं प्रकरण ज्यावेळेस पुढे येतं त्यावेळेस पोलिसांनी दोन्ही बाजूच्या गोष्टी समजून घेतल्या पाहिजेत, ना की सासरा माजी पोलीस अधिकारी आहे म्हणून तो पोलिसांना जे सांगतोय तेच पोलिसांनी ऐकायचं. आणि गोष्ट इतकी विचित्र घडली की जे काही पोलीस कर्मचारी असतील, मग ते छत्रपती संभाजीनगरचे अमोल कामठे असतील किंवा संजीवनी शिंदे असतील, सायबर क्राईमचे धनंजय सानप असतील, विनोद परदेशी असतील, ही सगळी मंडळी जी छत्रपती संभाजीनगर सातारची होती, या सगळ्या मंडळींनी त्या मुलीच्या रूमवर जाऊन मग त्यांचे कपडे असतील, इनरवेअर असतील, म्हणजे विना परवानगी त्यांच्या रूममध्ये घुसणं असेल, जे जे बेकायदेशीर असेल आणि जे जे त्या वर्दीला न शोभणाऱ्या घटना असतील. काय असतं बरं, बरेच अधिकारी अंगावर वर्दी असल्यामुळे दादागिरीशिवाय बोलत नाही, म्हणजे त्यांना अजिबात कळत नाही. ठीक आहे, आपण अधिकारी आहोत पण आपण गावगुंड नाही किंवा आपण एखाद्याला जे काही बोलतोय एखाद्याविषयी एखाद्याला ज्या आपल्या शब्दामध्ये की आपण मालकच आहोत या सगळ्या महाराष्ट्राचे, हे ते म्हणजे या आविर्भावात असतात. आणि मग या लोकांना ते ज्या पद्धतीनं त्या मुलींनी जी कथन केलं, अंगाला स्पर्श करणं, नको त्या भाषेत बोलणं, अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करणं, हे त्यांच्यासोबत घडलं. म्हणजे एक छत्रपती संभाजीनगर वरून आलेली महिला जी सून आहे, जी कुणाची तरी लेक आहे, कुणाची तरी मैत्रीण आहे, ती कुणाकड तरी मदत मागणारच. पण इथल्या मैत्रिणीसोबत पोलीस कर्मचारी अधिकाऱ्यांनी आणि खास करून महिला अधिकारी सुद्धा होत्या, ज्यांची नावं मी पुढे घेणार आहे, मग प्रेमा पाटील असतील, सखाराम सानप असतील आणि प्रेमा पाटील यांची मैत्रीण असेल, एक श्रुती म्हणून सुद्धा आहे. आणि या सगळ्या लोकांवर त्या मुलीला आक्षेप घेतला पुणे आणि ज्या पद्धतीचं वर्तन त्या मुलींसोबत झालं, म्हणजे मूळ प्रकरण बाजूला राहिलं आणि या मुलींना ज्या पद्धतीची वागणूक दिली गेली, का हो? त्या मुली फक्त एका विशिष्ट जातीच्या आहेत किंवा त्या फक्त स्त्री आहेत किंवा त्यांना आपण काहीही बोललं तरी चालतं, आपण वर्दीचे मालक आहोत आणि मग पदाचा गैरवापर करून चुकीच्या पद्धतीनं कर्मचाऱ्यांकडून त्यांना दिली जाणारी वाईट वागणूक म्हणजे एखाद्या अस्पृश्य जातीमध्ये दीनदलित म्हणून ज्या समाजाला आजपर्यंत त्याच पद्धतीनं वागवलं गेलं, देश स्वातंत्र्य झाल्यानंतर भारताची राज्यघटना निर्माण झाल्यानंतर एक भारतीय म्हणून प्रत्येकाला जगण्याचा, बोलण्याचा, राहण्याचा, वागण्याचा आणि जीवन जगण्याचा अधिकार दिला, तिथं कुठं उतरंडी आहेत का हो? मग अजून सुद्धा माणसांमध्ये, तेही प्रशासनामध्ये, तेही कायद्यामध्ये अशा पद्धतीची जर एकंदरीत वागणूक सर्वसामान्य नागरिकांना, महिलांना मिळत असेल तर ही फार वाईट गोष्ट आहे. आणि हे सगळं प्रकरण ज्यावेळेस या ज्या मैत्रिणी नावाच्या कोथरूडमध्ये राहणाऱ्या मुली आहेत, ज्यावेळेस त्या आमच्यासोबत अत्यंत वाईट घडलंय, आम्ही मैत्रिणीसाठी न्याय मागण्यासाठी एक वेगळाच लढा लढण्याचा प्रयत्न करतोय, परंतु तुम्ही जातीवाचक शिवीगाळ करून आम्ही या या जातीच्या आहेत म्हणून आम्हाला म्हणजे काहीच व्यक्ती स्वातंत्र्य नाहीत, आम्ही शिक्षणासाठी किंवा एक नागरिक म्हणून या पुण्यामध्ये राहतोय आणि आम्ही सिंगल राहतोय, आम्ही मैत्रिणी राहतोय म्हणजे आम्ही अत्यंत वाईटच आहोत, अशा पद्धतीची जर त्यांना वागणूक दिली जात असेल तर ही धक्कादायक आहे. परंतु ह्या मुली थांबल्या नाहीत. पुण्यातले सामाजिक राजकीय चळवळीमध्ये कार्य करणारे जे कार्यकर्ते आहेत, जे कायद्याचा अभ्यास असणारे कार्यकर्ते आहेत, ही सगळी मंडळी उठली आणि न्याय मागण्यासाठी कोथरूड पोलीस स्टेशन असेल, संबंधित तिथले डीसीपी असतील, पुणे शहराचे पोलीस आयुक्त असतील, या सगळ्यांपर्यंत गेले. आंदोलन केलं पुणे महानगरपालिकेच्या हद्दीत असणाऱ्या या पुणे पोलीस आयुक्ताच्या कार्यालयासमोर, परंतु त्या मुलींना दाद कुणीही दिली नाही. शेवटी यांना डीसीपींनी फक्त काहीतरी करू म्हणले आणि ज्यावेळेस या मुलींनी महिला आयोग अर्थात रुपाली चाकणकर यांच्याकडे मेलद्वारे तक्रार केली, त्या मुलींनी त्यांना फोन सुद्धा केले. अजिबात महिला आयोगाच्या अध्यक्षांनी यांना आज तागायत रिप्लाय दिलेला नाही. उलट त्याच मुलींचे नावा नावाने ट्विटरवर त्यांनी ट्विट केलं की अशा अशा पद्धतीचं, म्हणजे कधीच कुठल्याही एखाद्या पीडित महिलेची नावं हे ओपन करायचे नसतात, डिस्क्लोज करायचे नसतात, चेहरा आणि नाव हे शक्यतो हाईड ठेवायचं असतं. त्या मुलींनी आज महाराष्ट्रासमोर या येऊन सगळ्या गोष्टी सांगितल्या. परंतु हे सगळं प्रकरण राज्य सरकार याच्याकडे गांभीर्यानं पाहत नाही, पुणे पोलीस आयुक्त याच्याकडे गांभीर्यानं पाहत नाहीत, डीसीपी लेवलचे अधिकारी फक्त बैठका घेतात, न्याय देत नाहीत. म्हणल्यानंतर ही सगळी मंडळींनी क्रिमिनल ऑफेन्स या सगळ्या बाबतीत घडलेला आहे. म्हणून अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस मध्ये पुणे जिल्हा सत्र न्यायालयामध्ये यांनी एक पिटिशन दाखल केलं. एम चारशे एकोणऐंशी दोन हजार पंचवीस अंतर्गत हे पिटिशन दाखल केल्यानंतर माननीय न्यायालयासमोर हा सगळा घडलेला प्रकार त्या मुलींनी स्वतःची कैफियत मांडली. राज्य सरकारला या मुलींचं दुःख कळलं नाही, महिला आयोगांना याचं गांभीर्य कळालं नाही, त्या मुलींना महिला आयोग सुद्धा न्याय देऊ शकला नाही, कारण ते एका जातीच्या एक विशिष्ट वर्गाच्या आहेत म्हणून. असं काहीतरी आहे का, हा सुद्धा संशोधनाचा विषय. पुणे पोलीस आयुक्तांनी या मुलींच्या तक्रारीकडं, मिळालेल्या वाईट वागणुकीकडं किंवा कोथरूड पोलीस स्टेशनच्या ज्या प्रेमा पाटील आहेत, त्यांची मैत्रीण आहे सखाराम सानप जे माजी पोलीस अधिकारी आहेत, त्या छत्रपती संभाजीनगरच्या त्या मुलीचे सासरे आहेत, या सगळ्यांनी अत्यंत वाईट वागणूक दिली. एकूण आठ लोक होती. या सगळ्यांच्या विरोधात ही सगळी मंडळी ज्यावेळेस संघर्ष करत होती, न्याय दिला नाही, माननीय कोर्टासमोर ही सगळी मंडळी गेली. या सगळं म्हणणं यांनी ज्यावेळेस माननीय न्यायालयासमोर मांडलं त्यावेळेस माननीय न्यायालयाने एक निकाल दिला, जो अकरा तारखेला तो निकाल आला. आणि या निकालामध्ये ज्या घटना घडल्या, म्हणजे अकरा नोव्हेंबरला या सगळ्या माननीय न्यायालयाचा निकाल लागल्यानंतर आठ पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांवर, त्याच्यात एक फक्त सासरा आहे त्या छळणाऱ्या मुलीचा, जरी तो सासरा असला तो सुद्धा माजी पोलीस अधिकारी आहे. या सगळ्यांच्या विरोधात ज्या मुलींना चुकीच्या पद्धतीनं वागणूक दिली ते सगळे सेक्शन आणि हे मी सगळं आपल्या समोर मांडणार आहे. या सगळ्यांवर गुन्हे दाखल करण्याची ऑर्डर दिली. आता इथं जिंकलं कोण? शेवटी कायदा श्रेष्ठ आहे.
तुम्ही जर आम्हाला विशिष्ट जातीचे म्हणून हिनवणार असाल, छळणार असाल, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो कायद्याचा प्रमुख हक्क अधिकार दिलेला आहे, जी न्यायव्यवस्था आणि या भारताचं संविधान भारतीय नागरिक म्हणून आम्हाला राहण्याचा, जगण्याचा, बोलण्याचा, वावरण्याचा आणि वेळ प्रसंगी लढण्याचा हक्क अधिकार दिला, तोच दरवाजा शेवटी यांना स्वीकारावा लागला, तो मार्ग स्वीकारावा लागला. आणि माननीय न्यायालयाने अकरा नोव्हेंबर रोजी जो काही निकाल दिला त्याच्यात आठ जी मंडळी आहेत, जी सहाय्यक पोलीस निरीक्षक छत्रपती संभाजीनगर अर्थात तिथलं सातारा पोलीस स्टेशन याचे अमोल कामठे असतील, संजीवनी शिंदे असतील, धनंजय साहेब सानप जे सायबरचे आहेत, ती मुलगी सुद्धा सानपच आहे बरं का, जी छत्रपती संभाजीनगरची आहे ती, विनोद परदेशी असतील आणि कोथरूड पोलीस स्टेशनच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रेमा पाटील असतील, स्मृती काय खवणे खदने असतील, सखाराम सानप त्या मुलीचे सासरे आणि प्रेमा पाटील यांची जी कोणी मैत्रीण असेल त्यांचं नाव त्या वकिलांनी हे नाही केलं. मी सगळ्यांकडून या सगळ्या गोष्टीविषयी माहिती घेतली, थोडा आढावा घेतला. प्रकरण इतकं भयानक आहे. या कायद्याच्या राज्यामध्ये, देशामध्ये आजही महिला असुरक्षित आहेत आणि ज्या महिलांच्या संरक्षणासाठी महिला आयोग आहे, तीन महिन्यामध्ये यांच्या तक्रारीची दखल सुद्धा घेतलेली नाही. उलट त्यांची नावं जगजाहीर करून त्यांचं वैयक्तिक स्वातंत्र्य बाधित करण्याचं काम सुद्धा या महिला आयोगाच्या अध्यक्षांनी केलं. आणि या सगळ्या आठ लोकांवर ज्या भारतीय न्याय संहितेनुसार बीएनएसच्या कायद्यानुसार गुन्हे दाखल झाले, ते गुन्हे माननीय न्यायालयाच्या आदेशानुसार झाले. मी म्हणतो नुसते गुन्हे दाखल होऊन उपयोग नाही, त्या अंतर्गत त्यांना अटक सुद्धा झाली पाहिजे, त्यांच्यावर कायदेशीर कारवाई झाली पाहिजे. जर कायदे सगळ्यांसाठी समान असतील तर मग पोलीस अधिकाऱ्यांना फक्त गुन्हे दाखल करून याच्यात सुट्टी देता कामा नये, कारण त्यांनी ज्या पद्धतीची वागणूक दिली, आज हे प्रकरण पुण्यामध्ये कोथरूड पोलीस स्टेशन अंतर्गत घडलं, जे उच्चभ्रू कोथरूडमध्ये लोक राहतात असं समज आहे. असं प्रत्येक शहरामध्ये, तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये सुद्धा घडू शकतं. म्हणून कायदे त्याच पद्धतीने वापरले गेले पाहिजेत. भारतीय न्याय संहितेच्या नुसार या लोकांवर काय गुन्हे दाखल झाले, तर भारतीय न्याय संहिता सेक्शन तीनशे दहा ऑब्लिक दोन, सेक्शन एकशे चाळीस, सेक्शन तीनशे एकावन्न ऑब्लिक दोन, सेक्शन चौऱ्याहत्तर, सेक्शन तीनशे तेहतीस आणि ॲट्रॉसिटी ऍक्ट एकतीस आर, एकतीस डब्ल्यू या अंतर्गत या सगळ्या लोकांवर आठ प्रमुख न्यायालयाने ठरवलेल्या आरोपींवर गुन्हे दाखल झाले. आणि याच बरोबर किडनॅपिंग असेल, विनयभंग असेल, या स्वरूपाचे सुद्धा गुन्हे या आठ पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर दाखल झालेले आहेत. मला एवढंच या माध्यमातून सांगायचंय, ज्या पोलीस स्टेशनमध्ये जो काही अंतर्गत वाद होतात ते वाद मिटवण्यासाठी किंवा कायदेशीर कारवाई करण्यासाठी कायद्याचे रक्षक म्हणून राज्याच्या गृह विभागाच्या माध्यमातून, देशाच्या गृह विभागाच्या माध्यमातून पोलीस सिस्टीमची यंत्रणेची जी काही निर्मिती केलेली आहे, वेगळे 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 एजन्सीज आहेत आणि कायद्याने यांना त्या खुर्चीवर बसून लोकांच्या हितासाठी काम करण्यासाठी बसवलेलं आहे. ती जर माणसं रक्षकच जर भक्षक होत असतील आणि त्या मुली आपबीती सांगतायत, मी नाही बोलत आहे, त्या मुली अशा सांगतायत की ज्यावेळेस आमच्या रूम मध्ये घुसले जसं काय आम्ही फार मोठे आरोपी आहोत. एकतर मुलगी कामावर गेलेली होती, तिला तिथून पकडून आणलं आणि अत्यंत वाईट पद्धतीनं वागणूक दिली. त्या मुली याच्यापेक्षा अजून सांगतात की आम्हाला जातीवाचक बोललं गेलं. ॲट्रॉसिटी ऍक्ट नुसार एकतीस आर आणि एकतीस डब्ल्यू नुसार जो गुन्हा दाखल झाला, म्हणजे आम्हाला काहीच त्या ठिकाणी किंमत नाही. आणि हे कायद्याचे रक्षक त्या ठिकाणी बसून बोलतात. बांधवांनो, मी एक कायद्याचा विद्यार्थी आहे आणि मी ज्यावेळेस वेगळी वेगळी प्रकरणं वाचतो, पाहतो किंवा ऐकतो, पोलीस जर दोषी असतील, पोलीस जर आरोपीच्याच पिंजऱ्यामध्ये येत असतील तर पोलिसांची चूक असल्याशिवाय या सगळ्या गोष्टी होतात का? एवढी घटना घडून सुद्धा त्या मुली फक्त न्याय मागत होत्या. कुणावर? सुरुवातीचा प्रसंग काय होता? त्या मुली म्हणत होत्या आमची जी मैत्रीण आलेली आहे तिला ज्या कुटुंबाकडून त्रास होत आहे त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. त्या मुलीनं पुण्यात येऊन तक्रार दाखल करण्यासाठी प्रयत्न केले होते, आपबीती मैत्रिणींना सांगितली होती. मग कोथरूड पोलीस इतकं निर्दयी कसं झालं? हे सगळ्या पोलिसांनी आणि पोलीस कर्मचाऱ्यांनी या गोष्टीचे भान ठेवलं पाहिजे. तुमच्या अंगावर वर्दी असली म्हणजे किंवा तुम्ही तुमच्याकडे तो पदभार असल्यामुळे तुम्ही मालक नसता, तुम्ही सुद्धा एक शासनाचे काहीतरी नौकर आहात. चुकीचं घडत असेल तर तुम्ही बिलकुल शासन बरं शासन करायचं पण तुम्हाला अधिकार नाही, फक्त ताब्यात घेऊन गुन्हा दाखल करून माननीय न्यायालयांसमोर उभं करायचंय. शिक्षा तुम्ही देणार आहे का? पण प्रत्येक प्रकरणाकडे जर अशा नजरेने पाहिलं जात असेल, जातीवादी वृत्तीनं जर ह्या सगळ्या गोष्टी जर पाहिल्या जात असतील तर ह्या किती दुर्दैवी आहेत. आणि हे घडलं या कोथरूडमधल्या पोलीस स्टेशनवर, या सगळ्यांवर गुन्हा दाखल केल्यानंतर सगळ्या गोष्टीबद्दल खरं तर लोकसंघर्ष झाला. पुण्यामध्ये या प्रकरणाची प्रचंड चर्चा झाली. शेवटी या मुलींना न्याय कुणी दिला? पोलिसांनी दिला का?
यांच्यावर गुन्हा दाखल करून यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. ही गोष्ट कुणी केली? माननीय न्यायालयाने केली. शेवटी माननीय न्यायालयाने त्या चार मुलींना न्याय दिला ज्यांच्यासोबत अत्यंत वाईट पद्धतीनं. आणि याच्यात ठीक आहे, वेगळ्या वेगळ्या पक्षाचे किंवा कुणी जरी लोक याच्यात न्याय मिळवून देण्यासाठी सहभागी झाले असले, त्या सगळ्या नेत्यांचं कार्यकर्त्यांचं सुद्धा अभिनंदन केलं पाहिजे. अडचणीच्या काळात कोणतरी कुणाच्या तरी पाठीशी उभं राहत आहे, अन्यथा किड्यामुंग्यासारखी जर म्हणजे वागणूक देऊन जर चिरडलं जाणार असेल तर हे कायद्याचं राज्य आहे, हे फक्त सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. आणि अशा घटना जर महाराष्ट्रात घडत असतील हे अत्यंत दुर्दैवी आहे. बांधवांनो, मला या प्रकरणात एवढंच सांगायचंय, त्या म्हणजे दलित समाजाच्या आहेत, बहुजन समाजातून येतात असं म्हणून जर त्यांना छळलं असेल तर हे तर दुर्दैवी आहेच. मुळात त्या महिला आहेत आणि तुम्ही त्यांच्याविषयी अशी धारणा ठेवता, हेच मुळात फार गुन्हेगारी वृत्तीचं आहे. आणि अशी वृत्ती कायद्याने शिक्षा देऊन त्यांना त्यांची जागा दाखवली जाते, हे एवढंच मला या माध्यमातून सांगायचंय. प्रकरण जे आहे हे असंच जर कुठं घडत असेल, घडू नये एवढीच अपेक्षा आहे, परंतु कायदा हा सर्वांसाठी समान आहे आणि कायद्यापेक्षा कुणीही मोठा नाही. तुम्ही राजकारणी असू द्या, तुम्ही प्रशासनातले कुणीही असू द्या, जो सर्वसामान्य व्यक्तीला अधिकार आहे किंवा कायद्याच्या चौकटीमध्ये समान सगळ्यांना धरलं जातं, तिथं तुम्ही पदाचा जर गैरवापर करणार असाल, हे अशा पद्धतीनं तुम्हाला सुद्धा कठोर शासन होऊ शकतं. हे निर्विवाद माननीय न्यायालयाने दाखवून दिलेलं आहे आणि म्हणून त्या मुलींना न्याय मिळाला. त्यांना प्रचंड त्रासाला सहन करावं लागलं, त्या आजही ढसाढसा रडतायत. ज्यावेळेस पोलीस स्टेशन मध्ये या पोलिसांच्या विरोधात गुन्हा दाखल झाला, सगळी वकील मंडळी त्या ठिकाणी हजर होती. गुन्हा दाखल करेपर्यंत कार्यकर्त्यातले वकील आणि वकिलांमधला कार्यकर्ता न्यायाच्या अपेक्षेने आणि गुन्हेगारांना शासन झालं पाहिजे या वृत्तीने ज्या पद्धतीने लढत होते, एक कायद्याचा विद्यार्थी म्हणून मला या सगळ्यांचा अभिमानच आहे. पण या सगळ्याबरोबर आम्ही भारतीय नागरिक आहोत, आम्ही कायदा मोडणार तर नाही, पण कायद्यानुसार आम्ही वागण्याचा प्रयत्न करू आणि तुमच्या आमच्यासाठी या देशाचं भारतीय संविधान हे सर्वश्रेष्ठ आहे हे परत एकदा सांगण्याची आणि समजून घेण्याची गरज आहे. एवढंच, न्याय मिळतो म्हणून तर सत्यमेव जयते म्हटलं जातं. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय.